हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण 24वा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती पुढे समजून घेत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर हा जो 24वा श्लोक आहे तर त्याबद्दल समजवताना श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की माझी भक्ती न केल्यामुळे लोक माझा स्वभाव, माझे रूप, गुण, जन्म, कर्म जाणू शकत नाहीत. तर असे लोक आहेत ते भगवंत कसे मायेच्या पलीकडे आहेत, या भौतिक जगताच्या पलीकडे आहेत, हे काही जाणू शकत नाहीत. तर हा जो 24वा श्लोक आहे त्याच्या दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतात, परम भावम अजानंतो मम अव्ययम अनुत्तमम. तर भगवंत आहेत ते कसे आहेत? अविनाशी आहेत. अनुत्तमम म्हणजे काय? सर्वोत्तम आहेत. तर असं जे भगवंतांचं दिव्य स्वरूप आहेत हे अल्पबुद्धी लोक आहेत ते जाणू शकत नाहीत. तर हा जो शब्द आहे अनुत्तमम, शेवटचा शब्द आहे, त्याचा अर्थ आहे सर्वश्रेष्ठ, सर्वोत्तम. तर अनउत्तमम म्हणजे भगवंतांपेक्षा श्रेष्ठ असा कुणीच नाही. आणि अव्ययम म्हणजे शाश्वत. तर हे जे गुण आहेत भगवंतांचे ते अल्पबुद्धी लोक आहेत ते जाणू शकत नाहीत. तर भगवंत म्हणतायत की ते लोक मला अशाश्वत मानतात, भौतिक रूप असलेला मानतात. तर वैष्णवाचार्य समजवतात की या लोकांचं म्हणणं असतं, श्रीकृष्ण तर द्वापार युगात 5000 वर्षापूर्वी आले की नाही, मग ते भगवंत कसे, आदिपुरुष कसे? तर त्यांना समजवलं जातं की सूर्योदय होतो म्हणजे सूर्य अस्तित्वात नव्हता रात्री असं नसतं. तर त्यांना समजवलं जातं की जेव्हा सकाळी सूर्योदय होतो म्हणजे सूर्याचा जन्म होतो असं नाही आहे. सूर्य तर अस्तित्वात असतोच, पण तो सूर्योदय होतो म्हणजे तेव्हा आपल्या दृष्टीसमोर येतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण भगवंतांचं जे स्वरूप आहे त्याबद्दल म्हणतात की भगवंत हे ज्ञानमय आहेत, आनंदमय आहेत, त्यांच्यामध्ये अनंत कल्याणमय गुण आहेत.
तर अनंत गुण असे भगवंतांमध्ये आहेत. तर हे जे गुण आहेत ते किती कल्याणमय आहेत याची आपल्याला काही गणतीच नाही, माहितीच नाही. तर असे भगवंत आहेत ते आपल्या सगळ्या जीवांचं कल्याण करतात. कशा रीतीने? भगवंत आहेत ते वेगवेगळ्या लीला करतात आणि त्यांच्या लीलांचं, गुणांचं जे आपण वर्णन श्रवण करतो त्या नुसत्या श्रवणाने आपलं कल्याण होतं. तर विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की भगवंतांचे जे कल्याणमयी गुण आहेत ते कसे आहेत? त्यांची दया आहे ती अनंत आहे, भगवंतांची सुंदरता आहे ती अनंत आहे, भगवंतांच्या अनेक साऱ्या शक्ती आहेत त्या अनंत आहेत. तर असे जे भगवंत आहेत त्यांना जाणण्यासाठी आपण आपल्या केवळ बुद्धीने जाणू शकत नाही. तर असे जे भगवंतांचं स्वरूप आहे ते पूर्ण ज्ञानमय आहे, आनंदमय आहे आणि असे भगवंत सर्वांचे कल्याण करणारे आहेत. तर शुद्ध भक्त आहे तो भगवंतांना जाणू शकतो. जसं द्वापार युगामध्ये भगवंतांनी जी लीला केली त्यावेळी अनेक लोक भगवंतांना पाहत होते. श्रीकृष्ण हे भगवंत आहेत हे मात्र फार थोडे लोक जाणू शकत होते. म्हणजेच भगवान श्रीकृष्णांच्या मधुरतेचा अनुभव केवळ भक्तांनीच चाखला. जशा गोपी आहेत, वृंदावनवासी आहेत, पांडव आहेत, अशा प्रकारचे जन ज्यावेळी म्हणजे जे लोक त्यावेळी होते त्यांनीच फक्त श्रीकृष्णांना भगवंत म्हणून जाणलं. तर आता आपण तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. देवतांच्या उपासकांना अल्पज्ञ म्हणण्यात आले आहे. तसेच या ठिकाणी निर्विशेषवादी जीवांचेही अल्पज्ञ म्हणून वर्णन करण्यात आले आहे. तर आपण जो 7.23 आधीचा श्लोक वाचला, अंतवंतु फलम तेषां तत् तद्भवती अल्पमेधसाम. तर अल्पबुद्धी लोक हे देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित अनित्य असतात. तर देवतांची उपासना करणारे अल्पबुद्धी आहेत. आणि प्रभुपाद इथे म्हणतायत की इथे जे निर्विशेषवादी लोक आहेत त्यांनाही अल्पबुद्धी, अल्पज्ञ म्हटलेलं आहे. जसं 24व्या श्लोकाची पहिल्या ओळीचा शेवटचा शब्द बघितला तर तो काय आहे? अबुद्धय, अल्पज्ञ. पुढे वाचते आहे.
येथे भगवान श्रीकृष्ण आपल्या साकार रूपामध्ये अर्जुनाशी बोलत आहेत, पण तरीही अज्ञानवश निर्विशेषवादी वाद घालतात की परमेश्वर हा अंतिमतः निराकार आहे. तर आता आपण ही जी भगवद्गीता वाचतो आहोत तर त्यामध्ये श्रीकृष्ण आहेत ते साक्षात अर्जुनासमोर उभे आहेत आणि बोलत आहेत, मात्र निर्विशेषवादी वाद घालतात की हे जे परमेश्वर आहे तो अंतिमतः कसा आहे, निराकार आहे. तर निर्विशेषवादी म्हणजे कोण आहेत? निराकारवादी, जे आपल्या बुद्धीने तर्क वितर्क करत असतात आणि वैदिक शास्त्र वाचून त्याला अर्थ लावत असतात आणि ते मानतात की परमसत्य हे निराकार ब्रह्मज्योती आहे, परमसत्याला आकार नाही असं ते म्हणत असतात. श्रील रामानुजाचार्यांच्या परंपरेतील महान भगवत भक्त यमुनाचार्यांनी या संदर्भात दोन सुंदर श्लोक रचिले आहेत. ते म्हणतात स्तोत्र रत्न 12. हा श्लोक वाचण्याचा प्रयत्न करूया आपण. त्वां शीलरूप चरिते परम प्रकृष्टै सत्वेन सात्विकतया प्रबलेश शास्त्रे प्रख्यात दैव परमार्थविदां मतेश्च नैव असुर प्रकृतयः प्रभवन्ति बोद्धुम. भाषांतर: हे प्रभो, व्यासदेव आणि नारदांसारखे भक्त तुम्हाला पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. वेद अध्ययनाद्वारे मनुष्य तुमचे रूप, गुण आणि लीला जाणू शकतो व अशा रीतीने त्याला तुमच्या पुरुषोत्तम भगवान रूपाची अनुभूती होते. परंतु रज आणि तमोगुणामध्ये असणारे असुर आणि अभक्त यांना तुमचे ज्ञान होऊ शकत नाही. तुम्हाला जाणणे त्यांच्यासाठी अशक्य आहे. म्हणजे भगवंतांना कोण जाणू शकत नाही, जे असुर आहेत, अभक्त आहेत, ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. वेदांना आणि उपनिषदांवर, वेदांत आणि उपनिषदांवर वादविवाद करण्यामध्ये असे अभक्त कितीही निपुण असले तरी ते तुम्हाला हे भगवंता जाणू शकत नाहीत. तर अशा प्रकारे या श्लोकाद्वारे हे जे यमुनाचार्य आहेत ते भगवंतांबद्दल समजावून सांगता आहेत की भगवंतांना जाणणं केवळ भक्तांद्वारेच शक्य आहे.
आता आपण पुढे वाचूया. ब्रह्मसंहितेत सांगण्यात आले आहे की केवळ वेद अध्ययनाद्वारे भगवत ज्ञान होणे शक्य नाही. केवळ भगवंतांच्या कृपेनेच आपण त्यांना म्हणजे भगवंतांना जाणू शकतो. तर ब्रह्मसंहितेमध्ये ब्रह्माजी म्हणता आहेत, वेदेषु दुर्लभम अदुर्लभम आत्मभक्तो. म्हणजे काय आहेत, असे हे जे भगवंत आहेत त्यांना वेदांद्वारे जाणणे दुर्लभ आहे. केवळ आपण आपल्या बुद्धीने वेद हे वाचायला बसलो, समजून घ्यायला बसलो तर आपल्याला भगवंत समजू शकणार नाहीत, भगवंतांचं ज्ञान होणार नाही. मात्र जेव्हा व्यक्ती भक्तिमय सेवा करतो तेव्हाच तो भगवंतांना जाणू शकतो. कारण जेव्हा व्यक्ती भक्ती करतो तेव्हा भगवंतांना संतुष्ट करण्याचा तो प्रयत्न करतो, भगवंतांची सेवा करतो आणि भगवंत त्याच्यावर कृपा करतात आणि मग तो व्यक्ती भगवंतांना जाणू शकतो. <clears throat> म्हणून या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की केवळ देवतांचे उपासकच नव्हे तर कृष्ण भावनेचा लेश मात्रही गंध नसलेले आणि वेदांतावर भाष्य करणारे अभक्तही अल्पबुद्धीच आहेत आणि अशा अल्पबुद्धींना परमेश्वराच्या साकार रूपाचे ज्ञान होणे शक्य नाही. अशा प्रकारे 24व्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं आहे, हे सगळं ज्ञान अर्जुनाला सांगितलं आहे. पुढे वाचते आहे, परमसत्य निराकार असल्याचे त्यांना वाटते. त्यांचे वर्णन अबुद्धयः म्हणून करण्यात आले आहे, अर्थात ज्यांना परमसत्याच्या अंतिम स्वरूपाचे ज्ञान नाही. तर परमसत्याच्या अंतिम स्वरूपाचे त्यांना ज्ञान नाही म्हणजेच काय आहे, परमसत्य हे भगवान श्रीकृष्ण आहेत हे त्यांना ज्ञान नाही. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की परमसत्याच्या साक्षात्काराच्या प्रारंभी निर्विशेष ब्रह्माची अनुभूती होते, त्यानंतर अंतर्यामी परमात्म्याची आणि सर्वात शेवटी पुरुषोत्तम भगवत स्वरूपाची अनुभूती होते. तर श्रील प्रभुपाद इथे श्रीमद भागवतमचा 1.2.11 हा श्लोक सांगत आहेत. तर तो श्लोक आपण आता वाचण्याचा प्रयत्न करूया. वदन्ति तत्त्वविदः तत्त्वं यज्ञानम् अद्वयं ब्रह्मेति परमात्मेति भगवान इति शब्दते.
परमसत्याला जाणणारे जे तत्वज्ञ आहेत ते त्या अद्वय सत्याला ब्रह्मन, परमात्मा किंवा भगवान असे म्हणतात. तर हे थोडं आपण नीटपणे जाणून घेऊया. तर इथे म्हटलं आहे परमसत्याचा साक्षात्कार, परमसत्याच्या अंतिम स्वरूपाचं ज्ञान. तर परमसत्याचा जो साक्षात्कार आहे त्याच्या कशा असतात, पायऱ्या असतात, स्टेप्स आहेत. तर हे तत्व जरी एक असलं तरी ते पायरी पायरीने जाणलं जातं. तर प्रभुपाद प्रवचनात समजवतात की आपण समजा एखाद्या ट्रेनमधून चाललो आहोत आणि आपल्याला दुरून एखादा मोठा डोंगर दिसतो. तर दुरून पाहिल्यावर तो डोंगर थोडा हिरवट, थोडा मध्येच राखाडी असा दिसतो. ट्रेन आपली थोडीशी त्या डोंगराच्या जवळ गेली आहे तर मग त्या डोंगरावर आपल्याला झाडं आहेत ती दिसायला लागतात. आणि जेव्हा अगदी आपण ट्रेनमधून तिथे उतरलो आहे आणि त्या डोंगरावर अगदी चढायला लागलो आहे, अगदी जवळ डोंगरावर जाऊन फिरायला लागलो, तर त्या डोंगरावरील जी झाडं आहेत त्या झाडाखालचे छोटे छोटे किडे, जीव जंतू, छोटे खडे सगळंच आपल्याला दिसायला लागतं, सगळं स्पष्ट दिसतं. तर सुरुवातीला इतकी जी विविधता आहे ती आपल्याला लांबून दिसत नाही. तसंच पायरी पायरीने हे जे भगवत तत्व आहे, साक्षात्कार आहे परमसत्याचा, तर त्यामध्ये पहिल्या पायरीवर काय, ब्रह्मनची ओळख करून घेताना काय जाणतो हा जो ज्ञानी व्यक्ती आहे तो परमसत्याचं सत म्हणजे शाश्वत स्वरूप जाणतो. <clears throat> नंतर दुसरी पायरी आहे परमात्मा. तर परमात्मा साक्षात्कारामध्ये हा जो व्यक्ती आहे तो सत आणि चित हे दोन तत्व जाणतो. म्हणजे सत म्हणजे परमसत्य हे शाश्वत आहे हे जाणतो, आणि चित म्हणजे परमसत्य हे ज्ञानमय आहे असं जाणतो. तर असा हा जो ध्यानयोगी हा परमात्मा साक्षात्कार करतो तर तो आपल्या हृदयातील परमात्म्यावर लक्ष केंद्रित करतो आणि तो जाणतो की सगळ्यांच्या हृदयात परमात्मा आहे, सगळीकडेच परमात्मा आहेत आणि त्यामुळे परमात्मा हे सर्वज्ञ आहेत. तर अशा प्रकारे परमसत्याचं शाश्वत स्वरूप पण तो जाणतो आहे आणि ज्ञानमय म्हणजे चित स्वरूप पण जाणतो आहे. <clears throat> आणि हे परम सत्य जे आहे त्याची सर्वात वरची पायरी आहे साक्षात्काराची, त्याला म्हटलं जातं भगवत साक्षात्कार. यामध्ये भगवंतांचं जे स्वरूप आहे ते सच्चित आनंदमय विग्रह आहे हे कळतं. म्हणजे भगवंत हे कसे आहेत, आनंदमय आहेत, आनंदाचे भांडार आहेत, आनंदाचे प्रेमाचं आदानप्रदान करणारे आहेत आणि त्यांचं सुंदर विग्रह असं रूप आहे.
त्यांचं धाम आहे गोलोक वृंदावन धाम. आध्यात्मिक जगतात ते निवास करतात, राहतात. ते तिथे राहून नित्य लीला करतात आपल्या सहकाऱ्यांबरोबर, पार्षदांबरोबर. आणि असे भगवंत एक व्यक्ती आहेत आणि ते प्रेमाचं आदान प्रदान करतात. तर हे सगळं श्रीमद भागवतममध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की ब्रह्मज्योती ही भगवंतांच्या शरीरामधून निघालेली सतत निघणारं तेज आहे आणि परमात्मा हे भगवंतांचं विस्तारित रूप आहे. तर हे सगळं ज्ञान आहे ते आपण एकटं एकटं जाणू शकणार नाही. भक्तांकडून, अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून आपण हे ज्ञान शिकून घ्यायला पाहिजे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्या पुढचं तात्पर्य आपण वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.